नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व कृषी वार्ता व शेती रिलेटेड व बाजारभावाची बाजारभावाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, चला बघूया आजचे कांदा बाजारभाव. पुणे पिंपरी आठशे ते नऊशे सरासरी आठशे पन्नास रुपये. कल्याण चारशे ते सहाशे सरासरी पाचशे रुपये. मुंबई कांदा बटाटा बाजार तीनशे ते नऊशे सरासरी सहाशे रुपये. पुणे खडकी स्थानिक पाचशे ते हजार सरासरी सातशे पन्नास रुपये. पुणे मोशी स्थानिक तीनशे ते चारशे सरासरी तीनशे पन्नास रुपये. वाई स्थानिक तीनशे ते हजार सरासरी आठशे पन्नास रुपये. अंमळनेर स्थानिक दोनशे ते सहाशे पन्नास सरासरी सहाशे पन्नास रुपये. अमरावती आठशे ते बाराशे सरासरी हजार रुपये. चंद्रपूर गंजवाड आठशे ते हजार सरासरी नऊशे रुपये. जळगाव लाल दोनशे पन्नास ते पाचशे पन्नास सरासरी तीनशे पन्नास रुपये. कराड हळवा सहाशे ते हजार सरासरी हजार रुपये. खेड चाकण चारशे ते नऊशे सरासरी सातशे रुपये. मंगळवेढा सत्तर ते चारशे सरासरी दोनशे रुपये. नागपूर लाल पाचशे ते आठशे सरासरी सातशे पंचवीस रुपये. नागपूर पांढरा सहाशे ते नऊशे सरासरी आठशे पंचवीस रुपये. नाशिक पोळ दोनशे ते सातशे एकसष्ट सरासरी पाचशे पन्नास रुपये. नाशिक उन्हाळी पन्नास ते दोनशे सरासरी एकशे पन्नास रुपये. पारनेर लाल दोनशे ते एक हजार सरासरी सातशे रुपये. विंचूर दोनशे एकावन्न ते सहाशे तीस सरासरी पाचशे पन्नास रुपये. नेवासा लाल दोनशे ते आठशे सरासरी सहाशे रुपये. पुणे मांजरी स्थानिक दोनशे ते नऊशे सरासरी सहाशे रुपये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक न विसरता करा व पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आपला शेतकऱ्यांचा चॅनल किसान टेक्निक्स न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये.